नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळ्याचे आमदार जनतेच्या मूलभूत समस्या सोडून सभागृहाचा उपयोग मुस्लिम कचरा ठेकेदाराची सहा सहा महिन्यांची बिले काढण्यासाठी करतात, असा आरोप विरोधकांनी केला आहे. शहरात आठ आठ दिवस कचरा न उचलणारे दुर्गंधी आणि नागरिकांच्या आरोग्याशी चाललेला खेळ यावर कुठलीही चर्चा नाही. पाणीपुरवठ्यावर आधीच तीनशे कोटी खर्चूनही घराघरात पाणी न पोचण्याची जबाबदारी स्वीकारण्याऐवजी आणखी दोनशे अठ्ठावीस कोटींची मागणी केली जाते. सार्वजनिकरित्या हिंदू-मुस्लिम तणाव वाढवणारे तेच नेते मागच्या दाराने मुस्लिम ठेकेदारांसोबत व्यवहार करत असल्याचा आरोपही समोर आला. गरिबांच्या घरांवर कारवाई करताना त्यांच्या पुनर्वसनाची व्यवस्था न केल्याचा सवाल उपस्थित आहे. सत्ता, धर्म आणि ठेकेदारी या तिघांच्या खेळामुळे धुळेकरांवर अन्याय होत असल्याचा निषेध शिवसेना ठाकरे गटाकडून व्यक्त करण्यात आला.
लवकर मंजूर करून द्यावा. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक चारशे चौतीस शहराच्या कचऱ्याविषयीचं महत्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, धुळे शहरात आज कचरा संकलनाचा जरी टेंडर काढलेला आहे तरी त्याला पाच पाच सहा सहा महिन्याचं पेमेंट आमची ड वर्ग महापालिका असल्या कारणाने दिलं जात नाही अध्यक्ष महोदय. तरी शासनाने पंधरावा वित्त आयोगचा जो निधी देत होते तो निधी तुरंत वितरित करावा ही शासनाकडे माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, महापालिकेच्या मालकीच्या ज्या जागा आहेत, जे भूखंड आहेत, त्या भूखंडावर अतिक्रमणित जे जे घरं झालेले आहेत ते तोडावे आणि त्या ठिकाणी रिटर्निंग वॉल आणि वॉल कंपाऊंडसाठी शासनाने विशेष तरतूद करावी अध्यक्ष महोदय.
देवेंद्र कोठे
अध्यक्ष महोदय, या जागांवर अक्षरशः दर्गा मजार असे सर्व बांधून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करण्यात येत आहे अध्यक्ष महोदय.
कुठे बसतात ते? विकास घुमरे.
तरी हे काढून या ठिकाणी वॉल कंपाऊंडला निधी उपलब्ध करून द्यावी ही आपल्या माध्यमातून मागणी करतो अध्यक्ष महोदय.
हे चार
त्याचप्रमाणे शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा.
हे नसतील तर येणार नाही ना.
अध्यक्ष महोदय, माझ्या शहरात तापी योजना एक जुनी काळातली मंजूर आहे.
जे सभागृहात आहेत त्यांनाच देऊ ना.
त्या तापी योजनेपासून धुळे शहरापर्यंत पाणी येतं अध्यक्ष महोदय, परंतु ती योजना, ती तापीची पाईपलाईन पूर्णतः जीर्ण झालेली आहे. त्याचंही प्रपोजल आम्ही नगर विकास मंत्रालयात सादर केलेलं आहे. तरी त्याच्यासाठी अध्यक्ष महोदय आम्हाला निधी उपलब्ध व्हावी ही आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय.
श्री देवेंद्र कोठे,
एकच सेकंड अध्यक्ष महोदय, सर्वात कमी बोललो, एकच सेकंड. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या ह्याच्यात बोलतो अध्यक्ष महोदय.
बोला.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन अध्यक्ष महोदय, धीरज सिंग बाबा म्हणून आमच्याकडं गुरुद्वाराचे एक संत आहेत, मोठे संत आहेत.
नाही नाही, तुम्ही बोला.
काही दिवसापूर्वी त्यांच्यावर त्या गुरुद्वारामध्ये मोठ्या प्रमाणावर हल्ला झाला. एका माणसाने त्या ठिकाणी हल्ला केला आणि त्यांची प्रकृती खराब होती, त्यांना ऍडमिट केलं, त्यांचं काल निधन झालं. तरी माझी या सभागृहाला मागणी असेल का त्यांच्यावर फास्ट कोर्टात तो मामला चालवावा आणि जे दोषी असतील त्यांना कडक सजा व्हावी ही विनंती अध्यक्ष महोदय. धन्यवाद.
सोशल मीडियावर कालपासून एक क्लिप व्हायरल होते आपल्या धुळ्याच्या आमदारांनी सभागृहामध्ये काही प्रश्न उपस्थित केले, ते पाहून ही जनता जनतेने हसावं की रडावं असा प्रश्न निर्माण होतोय. सभागृहामध्ये आमदारांनी काय केलं तर कचरा ठेकेदाराचा पेमेंट करा, त्याला बिलं द्या, सहा सहा महिने त्याला बिल मिळत नाही असं त्यांनी मागणी केली. एकीकडे मुस्लिमांना शिव्या द्यायच्या, एकीकडे मुस्लिमांची मते नको, मुस्लिमांशी व्यापार करू नका असं म्हणायचं आणि मुस्लिम ठेकेदाराच्या बिलासाठी सभागृहात तगादा लावायचा, अत्यंत लांछनास्पद आहे. काय आपलं दुर्दैव आहे या शहरामध्ये. त्यांनी प्रश्न असा मांडायला पाहिजे होता की सभागृहात की या धुळे शहरामध्ये कचऱ्याचे ढीग जागोजागी आपल्याला दिसतील, शहरामध्ये लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, दुर्गंधी सुटली आहे, अनेक आजार या शहरामध्ये या कचऱ्याच्या ठेक्या ठेकेदारामुळे होत आहे. परंतु कोणीतरी चिराग खान नावाचा ठेकेदार आहे, त्याच्या बिलासाठी आयुक्तांनी त्या आमदाराने ह्या प्रश्न मांडावेत, अत्यंत लाजीरवाणे आहे. या शहरामध्ये परत त्यांनी एक प्रश्न असा मांडला की पाणी जी योजना आहे अक्कलपाड्याची, आपलं तापी पाणी पुरवठा, तिच्याकरता दोनशे अठ्ठावीस कोटी रुपये द्या. हा आमदार सभागृहाचा उपयोग फक्त धंदा करण्यासाठी करतोय, फक्त पैसे कसे मिळतील, कुठून मिळतील हेच बघायचं. मला सांगा, या शहरामध्ये याच्यापूर्वी एकशे छत्तीस कोटी रुपयाची पाईपलाईन ती झाली, बिलं काढले गेले. त्याच्यानंतर अक्कलपाड्याची पाईपलाईन एकशे छत्तीस कोटीची, तीनशे कोटीच्या वर या शहरामध्ये पाणी पुरवठ्याकरता खर्च झाले. आमदारांनी हे विचारलं पाहिजे की अध्यक्ष महोदय, या शहरामध्ये तीनशे कोटी रुपये खर्च झाले, आम्ही नालायक ठरलो, आम्ही काही लोकांच्या नळांपर्यंत पाणी देऊ शकलो नाही, आम्हाला काय शिक्षा करता, हे त्यांनी मागणी केली पाहिजे. तुम्हाला लाजा वाटत नाही? तीनशे रुपये तीनशे कोटी खर्च करून परत पाण्याची पाईपलाईन तुम्ही मागताय, हे मागच्या या तीनशे कोटीचा हिशोब कोण देईल? हे अत्यंत जितका धिक्कार करावा इतकं म्हणजे फक्त तुम्ही धंदा करायला आले या ठिकाणी. आणि काय तर फक्त गोरगरिबांचे त्या मुस्लिमांचं द्वेषाचं राजकारण करायचं, या तुमच्या अंधभक्तांना त्या धर्माच्या अफूची गोळी देऊन टाकायची, त्यांनी जय श्रीरामचा जप करत बसायचं आणि तुम्ही मुस्लिम लोकांचे धंदे करायचे. ते तुम्हाला ते त्यांच्या ओपन स्पेसमध्ये काहीतरी त्यांनी केलं दिसतंय, जरूर काढा, पण शहराच्या ज्या एकशे छत्तीस जागा आम्ही शोधून काढल्या आहेत ओपन स्पेसेस, त्या ओपन स्पेसेस भाजपाच्या सर्व पूर्वसुरींनी हडप करून ठेवल्या आहेत, त्या तुम्ही काढणार आहे का? यांच्याही काढ, त्यांच्याही काढा पहिले, मग यांच्या काढा. लोकांचे गोरे गोरगरिबांचे घरे पाडायला निघाले, त्यांना हौस आहे का त्या गटरीमध्ये राहायची? त्या गरीब लोकांना हौस आहे का? त्यांना कसे तरी नरक यातना ते कसं आयुष्य जगतायत. काढा ना त्यांचं अतिक्रमण, काहीच म्हणणं नाही आमचं, परंतु त्यांना पहिले घरं मिळवून द्या. तुमची योजना होती ना दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला घर मिळेल, त्यांना घर मिळवून द्या, मग काढा अतिक्रमण. पण हे द्वेषाचं राजकारण करू नका. या गरिबांचा तुम्ही किती तट, तुम्ही आमदार आहात, विधिमंडळामध्ये तुम्ही शपथ घेतली की तुम्हाला सर्वांसाठी न्याय सारखा करावा लागेल. किंबहुना घटनेचं तत्व पण तेच सांगतं, सर्वांसाठी समान न्याय. पण तुम्ही तर घटनाच मानणारे लोक नाही ना, म्हणून प्रश्न येत नाही. तरी आमचं असं म्हणणं आहे की जर त्या लोकांना तुम्हाला हटवायचं आहे, हटवा जरूर, पण धनदांडग्यांचे अतिक्रमण, जे मूठभर श्रीमंत लोक आहेत, ज्या सरकारी जमीन हडप करून बसले आहेत, त्यांचं अतिक्रमण करण्याची हिंमत तुमच्यामध्ये आहे का? तुम्हाला आम्ही नावं देतो, तुम्हाला आम्ही लिस्ट देतो, आहे का तुमच्यात हिंमत? गोरगरिबांचे चालले अतिक्रमण काढा. अहो त्यांना काडी मोडी किडूक मिडूक जमा करून त्यांनी घर उभारलं. तुम्हाला माहिती आहे का, जिंदगी टूट जाती है घर बनाने में और तुम तरस नहीं खाते बस्ते जलाने में. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.